या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
जिथून माझा जन्म झाला, जो राजकीय जन्म जो झाला आहे, माझ्या देवेंद्र भुयारसोबत बोट धरून झालेला जन्म आहे. आमदार साहेब ही अजित पवार साहेबांसोबत आहेत की शरद पवार साहेबांसोबत आहे, पण आता त्या सगळ्या गोष्टीचा भांडाफोड झालेला आहे. देवेंद्र भुयारसोबत त्यांचे जुने सहकारी नाही, हा एक मॅसेज म्हणजे बऱ्यापैकी समाजामध्ये पेरला जातो आहे की देवेंद्र भुयारांनी कार्यकर्ते तोडले, देवेंद्र भुयारांनी लोकांना दूर केलं, त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांना सोडलं. देवेंद्र भुयारमुळे आमदारकी रस्त्यावर आली. आजपर्यंत आमदारकी हे वाड्यावर होती. आमदाराला जर भेटायला जायचं असलं तर गेटवर जा, सकाळी 9 वाजता घरी जा, अर्धा तास बाहेर बसा, त्याच्या चपराशाला सांगा, तो चपराशी सांगत होता. हे सगळं सगळं आतापर्यंत चालत होतं.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज आपल्यासोबत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वरुड तालुका युवा अध्यक्ष ऋषिकेशजी राऊत. सर, तुमचं सर्वप्रथम अभिनंदन तुमचं की तुमची तालुका अध्यक्ष निवड झाली. नेमका तुमचा एक प्रवास आहे. आज ग्रामीण भागात आपण काम करतात, प्रत्येक ग्रामीण सामान्य नागरिकांमध्ये आपण पोहोचता, त्यांचे काही विषय आपण मांडता. आज तुम्हाला वरुड तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं पद मिळालं, काय सांगू शकाल?
काय आहे की गेले जवळपास 8-10 वर्षापासून मी सन्माननीय आमदार देवेंद्र भुयार साहेबांसोबत काम करत आहे आणि मध्यंतरीच्या काळामध्ये आमदार साहेबांनी अजित पवार गटांसोबत भविष्य काळात आपल्याला जायचं आहे असा निर्णय घेतला आणि त्या निर्णयासोबत, कारण आम्ही 10 वर्ष एकंदरीत चळवळीत आम्ही सोबत काम केलं, त्यांच्या खांद्याला खांद्याला लावून अनेकदा पोलीस स्टेशनचा मार खाल्ला, म्हणजे खूप सगळ्या चळवळीतून हे सगळं उभं झालेलं आहे. एका रात्रीचा हा प्रवास नाही आणि या प्रवासामध्ये मग आपण एका व्यक्तीसोबत खंबीर राहणं, त्यांच्या पाठीशी त्यांच्यासोबत राहून शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणं, गोरगरिबाचे प्रश्न सोडवणं, दुसऱ्याला मदत करणं, दुसऱ्या दुःखात धावून जाणं, हे सगळं आमच्या जन्मताच आमच्या रक्तात आहे. म्हणून आता येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वरुड मोर्शी मतदारसंघाची जबाबदारी, युवक आघाडीची जबाबदारी सन्माननीय आमदार साहेबांनी माझ्यावर दिली, त्यांचंसुद्धा मी मनापासून आभार करतो, आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात जे काही गोरगरिबांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, यासाठी काय नव्याने करता येईल ते करण्याचा प्रयत्न मी येणाऱ्या काळात करणार आहे.
सर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन गट झाले, एक शरदचंद्रजी पवार गट आणि अजितदादा पवार गट यांच्या. सर, आपण भैया साहेबासोबत सुद्धा काम केलं आहे. एक ग्रामीण भागात आपली चांगली पकड आहे. देवेंद्र भुयार साहेबासोबत काम करतात, नेमकं काय वाटतं तुम्हाला?
काय आहे की भैयासाहेब देशमुख हे आमचे वरिष्ठ नेते आहेत, आमचे मार्गदर्शक आहे. पण विषय काय होतोय की मी ज्या जिथून माझा जन्म झाला, जो राजकीय जन्म जो झाला आहे, माझ्या देवेंद्र भुयारसोबत बोट धरून झालेला जन्म आहे. म्हणून कुठल्याही परिस्थितीत मग आता राजकीय येणाऱ्या काळातसुद्धा राजकारणात मतभेद होतील किंवा कुणाचे दुरावे होतील किंवा पक्ष इकडचे तिकडे जातील किंवा हे सगळं राजकारणात चालू राहतं. हे अनेक वर्षांपासून म्हणजे इंदिरा गांधींच्या काळापासून हे सगळं सुरू आहे. मग आता जर नव्यानं प्रत्येकजण आपापल्या सोयीचं राजकारण करताना जर येणाऱ्या काळात पुढच्या काळात जर दिसत असेल तर मग आम्ही युवकांनी ज्या माणसासोबत खंबीरपणे आतापर्यंत गेली 12 वर्ष जो काम करतो आहे, मग आम्ही आज त्यांच्यासोबत असणं काय चुकीचं आहे? भैयासाहेब आमच्यासाठी आदरणीय आहेत, ते आमचे नेते आहेत, ते आमचे मार्गदर्शक आहे, त्यांच्या विचाराचा आम्ही वारसा पुढं चालवण्याचं कामसुद्धा करतो आहे. पण याचा अर्थ बुवा मग आम्ही देवेंद्र भुयारसोबत आहेत मग आम्ही चुकीचं आहे असं होत नाही ना. कारण शेवटी शेतकऱ्याचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न, जेही प्रश्न समाजात सोडवावं लागतं त्यासाठी आम्हाला लोकप्रतिनिधीची गरज भासते. मग लोकप्रतिनिधीची गरज भासत असताना जर लोकप्रतिनिधी आमचे आहे, स्वतःचे म्हणजे ज्या जनतेचे आहे, जनतेने निवडून दिलेले आहेत, ते आपल्यासोबतचे आहे, तर मग त्यांच्यासोबत असणं काय चुकीचं आहे? आम्ही कोणता गुन्हा आहे तो आमचा?
अवघ्या 2 ते 3 महिन्याच्या नंतर विधानसभा निवडणूक लागणार आहेत. आपल्याकडे वरुड तालुका युवक आघाडीचं पद आहे, आपण युवा अध्यक्ष आहेत, युवकांच्या समस्या मोठ्या प्रमाणात आपण मांडलेल्या आहे आणि देवेंद्र भुयार यांचा तुमच्यावर विश्वास आहे. एक तालुक्याचं खूप मोठं पद आहे. आज वरुड मोर्शी तालुका सांभाळणं म्हणजे खूप मोठं, खूप मोठं पद आहे. तर यावेळेस सर आपण एक पुढील आपली रणनीती काय आहे?
काय होतं की आतापर्यंत आम्ही जरा द्विधा मनस्थितीत काम करणारा कार्यकर्ता होता की शेतकऱ्यांमध्ये नव्हता आणि युवकांमध्ये पण द्विधा मनस्थिती होती की आमदार साहेब हे अजित पवार साहेबांसोबत आहेत की शरद पवार साहेबांसोबत आहे. पण आता त्या सगळ्या गोष्टीचा भांडाफोड झालेला आहे. अजित पवार साहेबांसोबत जाण्याचा निर्णय आम्ही एकमतानं हा सगळा निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर मग आता प्रवाहासोबत म्हणजे जे शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे, युवकांचे जे प्रश्न आहे, तुम्ही पाहत असाल की जवळपास 2,500 कोटी रुपयाचा निधी मतदारसंघासाठी, असं एक क्षेत्र आमदार साहेबांनी सोडलं नाही का त्या क्षेत्रासाठी आमदार साहेबांनी निधी आणला नाही. आणि अशा काळात जर मग शेतकऱ्याचे युवकांचे प्रश्न जर सुटत असेल किंवा त्याला जर न्याय भेटत असेल तर मग आम्ही त्यांच्यासोबत आहे किंवा आम्ही त्यांच्यासोबत पुढे जाण्याचा निर्णय घेतला. आणि आता येणाऱ्या काळातसुद्धा जर हे सगळं जर असं समीकरण जर व्यवस्थित राहिलं तर आमचं फार मोठं विजन आहे. जो जो प्रस्ताव आम्ही अजित पवार साहेबांकडे आजपर्यंत मांडला तो तो प्रस्ताव आम्हाला मान्यता भेटली, त्या प्रस्तावाला प्रत्यक्षात काम सुरू झालं, ते प्रस्ताव पुढं म्हणजे पुढं मार्गी लागले. आणि येणाऱ्या काळातसुद्धा जर अशीच जर व्यवस्था निर्माण झाली किंवा याच पद्धतीने जर सगळी व्यवस्था राहिली तर आम्हीसुद्धा आमच्या डोक्यात फार मोठं भविष्याचं प्लॅनिंग आहे. म्हणजे जवळपास 2000 युवकांना रोजगार कसा उपलब्ध करता येईल, एक जवळपास 500-600 एकरमध्ये MIDC आपल्या वरुड तालुक्याच्या आजूबाजूला कुठेतरी उभी करता येईल का, युवकांना रोजगार कसा देता येईल, यासाठी आम्ही आता सर्वतोपरी प्रयत्न आमचे सुरू आहे की आता सगळ्या प्रश्नांना हात घालून झाला, पण युवकांचा जो प्रश्न आहे, या युवकांचा प्रश्न आहे सर्वात मोठा बेरोजगारीचा, आणि त्यासाठी कुठेतरी नव्यानं उद्योग उभा करणं हाच एकमेव आता पर्याय शिल्लक राहिला आहे. म्हणजे बारामती पॅटर्न जो आपण म्हणतो तो बारामती पॅटर्न आपल्या मतदारसंघात कसा राबवता येईल किंवा कसा विकास करता येईल यासाठी आता आम्ही नव्यानं हात घालणार आहे.
वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आला, निधीचा मोठ्या प्रमाणात कामसुद्धा सुरू आहे. आज उपजिल्हा रुग्णालयासारखं मोठं रुग्णालय आपल्या वरुड शहरामध्ये तयार होत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात मुरुड मोर्शी मतदार निधी आला आहे, परंतु काही नागरिकांच्या आजही काही समस्या तशाच आहेत. सर, आपण युवक काम केलं आहे, युवकांच्या खूप मोठ्या समस्या आहेत, युवकांच्या हाताला रोजगार मिळावा याकरता आपण काहीतरी आपल्या डोक्यात प्लॅन आहेत आणि त्या संदर्भात आपण आज बाळूकाका कोवळे असो किंवा तारे देशमुख असो किंवा आपण ऋषिकेशजी राऊत असो यांची अजित पवार गटामध्ये निवड झाली आहे. तुमची एक मोठी टीम झाली आहे, तर नेमक्या टीमचा युवकांना फायदा होईल का?
काय आहे, काम करताना ह्या सगळ्या गोष्टी ज्या अडचणी येत असतात, ह्या अडचणी म्हणजे आम्हाला आठवते, तुम्ही उपजिल्हा रुग्णालयाचा जो विषय काढला, यासाठी फार मोठी कसरत करावं लागली. म्हणजे जागेच्या अडचणी, टेक्निकल अडचणी, त्याचा गव्हर्नमेंटनं त्याला मान्यता देणं, त्या जागेची ज्यांनी ते डॉक्टर बंदे साहेबांनी ती जागा दिली, त्या जागेच्या संदर्भात टेक्निकली अडचणी पूर्ण करून घेणं, जवळपास 3 वर्षाचा कालावधी या सगळ्या प्रोसेसमध्ये गेला. म्हणजे सुरुवातीला आमच्यावर तर एवढे इथून आरोप झालेत की देवेंद्र भुयारमुळे 10 वर्ष मतदारसंघ मागं गेला. पण मला असं वाटतं की आम्ही ज्या प्रगतीनं जे पाऊल प्रगतीचं विकासाचं पाऊल उचललेलं आहे, जवळपास 25 वर्ष आम्ही मतदारसंघ 50 वर्ष आम्ही पुढे नेऊन ठेवलेला आहे. कारण तुम्ही जे पाणी पुरवठ्याच्या योजना पाहता, प्रत्येक गावागावात पाणी पुरवठ्याच्या योजना आहे. शहरात तुमच्या वरुड, मोर्शी आणि शेगाट या तिन्ही शहरात पाणी पुरवठ्याची योजना सुरू झालेली आहे. आता ह्या सगळे जे कामं, हा जो सगळा विकासाचा जो आहे, हा म्हणजे आता हे तात्पुरत्या स्वरूपाचं केलेलं व्हिजन नाही, हे पुढे भविष्यात युवकांच्या कामात पडणार आहे. या सगळ्या सोयीनं जर पुढचं राजकारण होत असेल, विकासाच्या सोयीचं जर होत असेल, तर मग पुढं आम्हाला भविष्यात ते करायला काही हरकत नाही आहे.
आपल्यासोबत ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वरुड तालुका युवा अध्यक्ष ऋषिकेशजी राऊत. सर, एक आपण आपला वेळ दिला, एक जाता युवकांना तुम्ही काय मेसेज द्याल?
युवकांना हा मॅसेज देईल की आतापर्यंत एक असा समज झालेला होता की देवेंद्र भुयारसोबत त्यांचे जुने सहकारी नाही. हा एक मॅसेज म्हणजे बऱ्यापैकी समाजामध्ये पेरला जातो आहे की देवेंद्र भुयारांनी कार्यकर्ते तोडले, देवेंद्र भुयारांनी म्हणजे लोकांना दूर केलं, त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांना सोडलं. वास्तविकता हे आहे की राजकारणामध्ये काम करत असताना सर्वसमावेशक आपल्याला काम करावं लागते, सर्वसमावेशक सगळ्या गोष्टींना आपल्याला पुढं जावं लागते. आणि मी तुम्हाला सांगतो की देवेंद्र भुयारमुळं आमदारकी रस्त्यावर आली. आजपर्यंत आमदारकी ही वाड्यावर होती आणि जर वाड्यावरची आमदारकी जर रस्त्यावर येत असेल तर मग त्यात गैर काय? सामान्य गोरगरिबासाठी जर आमदारकी जर असेल तर त्यात गैर काय? आता तुम्ही पाहता, आमच्या शेतकरी भवनवर सुद्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांची गर्दी असते. तुम्ही आमदार साहेबाकडे सकाळी 7 वाजता जा का रात्री 2 वाजता जा, दरवाजा ठोकल्याबरोबर, बेल वाजवल्याबरोबर ते आपल्यासाठी तयार असतात. आता हे सगळं करताना काही गोष्टी अनावधानं, व्यवस्थेपोटी किंवा काही टेक्निकल अडचणीमुळं थोडाफार कमी पडल्या असतील, पण जेही प्रश्न लोकांनी मांडले किंवा तरुणांनी मांडले किंवा जेवढे जेवढे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, ते सगळे प्रश्न आजपर्यंत सोडवलेलेच आहे.
असं कधी झालेलंच नाही की बाबा युवकांचे प्रश्न सुटले नाही किंवा एखाद्याला मदत झाली नाही. हां, थोडाफार एखाद्या वेळेस म्हणजे आपण काय करतो, आपली एक व्यवस्थेचा काय नियम होऊन बसलेला आहे, 100 कामं जर चांगलं केलं तर त्याचं कोणी नाव घेणार नाही, पण एखादं काम जर नेमकं जर कदाचित थोडंफार जर पाऊल इकडे तिकडे पडला तर तो का मायच्या पोटातून शिकून येणार आहे का? कुठलाही व्यक्ती जर असेल त्या व्यवस्थेमध्ये कुणीही असेल तर या सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे कर्मातून, आपल्या कामातूनच आपल्याला मिळणार आहे. म्हणून हे सगळं पचवत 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 आम्ही आलो. आतासुद्धा युवक सन्माननीय आमदार साहेबांसोबत सगळे युवक आहे. रात्रंदिवस या सगळ्या गोष्टीवर युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठी युवकांसाठी काय करता येईल, आम्ही कुठे कमी पडलो, आम्ही कुठे जास्त झालो, ह्या सगळ्या गोष्टीचं आम्ही चिंतन मनन सगळं करतो आहे. आणि भविष्यातसुद्धा येणाऱ्या काळात हे सगळं युवकांच्या हातामध्ये, इथली व्यवस्था ही युवकांच्या हातामध्ये असावी असं आमचं भविष्याचं प्लॅनिंग आहे.
सर, सध्या महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार, महायुती सरकार आहेत. आज अजित पवार गट असो की देवेंद्र फडणवीस साहेब असो किंवा एकनाथजी शिंदे असो, यांचं संयुक्त सरकार आहेत. जर मोर्शी मतदारसंघामध्ये जर कुठल्या पक्षाला तिकीट गेली तर आमदार साहेबाची काय रणनीती किंवा तुम्ही आमदार साहेबासोबत खंबीरपणे उभे राहाल का?
ज्या माणसानं मला चळवळीत बोट धरून या राजकारणाच्या प्रवाहामध्ये आणलं त्या माणसासोबत मी कुठल्याच परिस्थितीत माझ्या राजकारणात जे काय व्हायचं ते होऊ द्या, पण मी देवेंद्र भुयारसोबत सुईच्या टोका एवढीसुद्धा गद्दारी मी करणार नाही. कारण त्या माणसामुळे मला सगळं करता आलं, त्या माणसामुळं सगळं मला भेटलं. जेही आम्ही आता पुढं करतो आहे हे सगळं जे उभं होऊन राहिलं हे सगळ्या युवकांच्या हाताला जेवढे काम, ज्या युवकांच्या हाताला काम असेल, ज्या युवकांच्या हाताला जे युवक पुढे जात असतील किंवा आमच्यासारखे तरुण उभे होत असतील तर ही सगळी पुण्याई देवेंद्र भुयारांची आहे. तुम्ही पहा, आधी जे मी नाव कुणाचं घेणार नाही, पण आधी जे राजकारण होतं हे आधीचं राजकारण हे म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधी म्हणजे आमदाराला जर भेटायला जायचं असलं तर गेटवर जा, सकाळी 9 वाजता घरी जा, अर्धा तास बाहेर बसा, त्याच्या चपराशाला सांगा, तो चपराशी सांगत होता, हे सगळं सगळं आतापर्यंत चालत होतं. पण आता युवक लोकप्रतिनिधी झाले, म्हणजे आमदार साहेब आपल्या तिथलं म्हणजे आपल्या व्यवस्थेतले आहे किंवा आपल्यातील आहे, म्हणून आता ते जरा सोपं झालं. म्हणून आम्ही सगळे युवक आता त्या पद्धतीने पुढे जाईल. आणि तुम्हाला शब्द देतो की 100% कुठल्याही परिस्थितीत काय राजकारणात जय पराजय व्हायचा ते उद्या, देवेंद्र भुयार का देवेंद्र भुयार अजिबात चिंता कोणा करायची काही काम नाही.
आपल्यासोबत ऋषिकेशजी राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे ऋषिकेशजी राऊत, वरुड तालुक्याचे युवा अध्यक्ष, त्यांनी नेमकं आपली घडामोडी सांगितली. नेमकं आमदारासोबत शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत मी सोबत राहील असं त्यांनी बोलून दाखवलं आहे. आणि खरोखर असा कार्यकर्ता असणं गरजेचं आहे. पाहत राहा कॅमेरा निको बावनीचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.